ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Thane जिल्ह्यातील अंबरनाथ शहरात असलेले 100 वर्ष पुरातन सुप्रसिद्ध प्राचीन शिवमंदिर असून या ठिकाणी महाशिवरात्री निमित्ताने भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या शिवमंदिरात शिवलिंगाच्या दर्शनासाठी भाविकांनी मध्यरात्रीपासून लांबच्या लांब रांगा लावल्या होत्या. या महाशिवरात्रीच्या जत्रेत मुंबई, पुणे, ठाणे, रायगड, नाशिक आदी भागातून लाखोच्या संख्येने शिवभक्त दर्शनासाठी येतात. या मंदिरातील परंपरागत पाटील पुजाऱ्यांकडून मध्यरात्री अभिषेक, आरती व पूजा करून भाविकांसाठी मंदिर खुले करून देण्यात येते. या प्राचीन शिव मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी विविध पक्षाच्या व सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्टॉल उभारून शिवभक्तांना महाप्रसाद व थंड पाण्याची व्यवस्था करण्यात येते. त्या अनुषंगाने सालाबादप्रमाणे यंदाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील व माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील यांच्या प्रयत्नातून अंबरनाथ पूर्वेकडील गोविंद तीर्थपुलाजवळ स्टॉल उभारून यात्रेत येणाऱ्या शिवभक्तांना महाप्रसाद व थंड पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. याचा लाभ जत्रेत आलेल्या लाखो भाविकांनी घेतला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील, महिला शहराध्यक्षा पूनम शेलार, समाजसेविका आशा पाटील, अश्विनी पाटील, सुनील अहिरे, राजू सूर्यवंशी, आप्पा पांढरे, सुहास कुलकर्णी, व्यंकटेश मुडलियार, चेतन जाधव, जगन पाटील यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
सालाबादप्रमाणे महाशिवरात्र उत्सव हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या ठिकाणी साजरा करत असतो आणि महाशिवरात्री निमित्ताने 1500 किलोचा प्रसाद या ठिकाणी वाटप केले जातं. थंड पाण्याची भक्तांना सुविधा केली जातं. त्याचप्रमाणे चुकलेली मुलं कुठं असतील तरी आमच्या पंडलमध्ये ते आणून देतात, आम्ही आलोचन करतो आणि ते त्यांच्या ताब्यात देतो, नाहीतर पोलीस चौकीमध्ये आम्ही सुपूर्द करतो. त्याचपैकी अजून एक असं आहे का या यात्रेमध्ये पाकिटमारांचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात असतो, त्यामुळे ते अलाउन्सिंग सुद्धा केले जातं का प्रत्येक माता भगिनी, माणसांनी, मुलांनी आपल्या पाकिटमारांपासून सावध राहायचं असा एक सल्ला दिला जातो. आणि आजच्या दिवशी अंबरनाथमध्ये एक पुरातन शिवमंदिर आहे, या ठिकाणी जवळपास 10 लाखाच्या आसपास लोक इथं दर्शनासाठी येत असतात आणि या सगळ्या भक्तांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर शरद पवार गट यांना आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.